शहरात छावा संघटनेने शेतकऱ्यांच्या प्रश्नाला घेऊन काढलाय मोर्चा. आठ दिवसात मागण्या पूर्ण न झाल्यास मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याला घेराव घालू, आंदोलकांनी दिला इशारा. तर शहरात छावा संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना घेऊन अर्धनग्न होत विभागीय आयुक्त कार्यालयावरती मोर्चा काढला. जर आठ दिवसात मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याला घेराव घालू असा इशारा आंदोलकांनी यावेळी दिलाय. मंगळवारी शहरातील क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत छावा संघटनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये आंदोलकांनी चक्क अर्धनग्न होत शहरातील मुख्य भाग असलेल्या क्रांती चौक, गुलमंडी ते विभागीय कार्यालयापर्यंत मोर्चा काढला होता. येत्या आठ दिवसात मागण्या पूर्ण न झाल्यास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंगल्याला घेराव घालू असा इशारा आंदोलकांनी यावेळी दिलाय. याच आंदोलकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी देव राजळे यांनी.
आज अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांना सरसकट पाच लाखापर्यंत कर्जमाफी झाली पाहिजे, कारण की जो सरकार इलेक्शनच्या पिरियडमध्ये दोन लाखाची तीन लाखाची माफ कर्जमाफी करतं, ती कर्जमाफी आम्हाला मान्य नाही. सरसकट जर कर्जमाफी केली तर शेतकरी हा कुठेतरी सुजलाम सुफलाम होईल, कारण याच्यामध्ये फक्त शेतकऱ्याचं क्रॉप लोन हे माफ होतं, एम टी लोन तसंच राहतं. त्यासाठी सरकारने लवकरात लवकर पाच लाखापर्यंत कर्जमाफीची घोषणा करावी व सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा, कारण की चोलामंडलम फायनान्स कंपनी आपल्या संभाजीनगरला दिलेली ती कंपनी खूपच बोगस आहे. ती फक्त एक एक वर्ष तुरीला विमा देतं तर कपाशीला राहतो. त्यासाठी सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा भेटला पाहिजे, अन्यथा जर सरसकट पीक विमा भेटला नाही तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही मुख्यमंत्र्याच्या वर्षा शासकीय निवासस्थानी धडक मारल्याशिवाय राहणार नाही व त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.